नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा तर नुकताच सुरू होणार आहे, पण रेड कार्पेटवर तुम्हा सर्वांचे लाडके जयदीप गौरी म्हणजे गिरिजा आणि मंदार आहेत. दोघांचं स्वागत आहे आणि सुंदर दिसतंय. काय थीम आहे खरं तर तुम्हा दोघांना आज काही थीम आहे का खरं तर विचार?
सांग. <laughs>
आहे. <laughs> आम्हाला कलर दिलाय सिल्वर आणि पर्ल हा एलिमेंट आहे. तर
सो सिल्वर आणि पर्ल, बघ, सिल्वर आणि पर्ल.
मला मी बघते मंदारचं काय सिल्वर आणि
मला एकट्याला ब्लॅक कलर दिलाय. ब्लॅक आणि व्हाईट. खरंच सांगतोय, मला एकट्याला ब्लॅक कलर दिला आणि बाकी सगळ्यांना सिल्वर कलर दिलाय.
अख्खी टीम येणार आहे आज सुखमंजेची.
माधवीताई आहे. <laughs> बाकीचे दादा आहेत, पण ते दुसऱ्या टीममध्ये आहेत.
नाही, I doubt. <laughs> आलेत का ते?
<laughs>
बघितलं त्यांना?
आले असतील I think, माहीत नाही आलेत की नाही.
आले आहेत? अच्छा. पण नाही, बाकी कलाकार तर नाहीच, बाकी सगळे इतर मालिकेत बिझी आहेत.
आजचं स्टायलिंग कोणी केलंय गिरिजा? आणि थीम म्हटल्यावर काहीतरी ट्रेडिशनल करायचं की वेस्टर्न करायचं, काय डोक्यात होतं नाही?
ट्रेडिशनलला ऑफकोर्स माझा रिस्पेक्ट आहे, नाही असं नाही, पण ट्रेडिशनलला मी सिरियलमध्ये आमचा ट्रेडिशनल लुक असतो, त्यामुळे ही एक संधी मिळते जिथे आम्ही काहीतरी वेगळं ट्राय करू शकतो, एक्सप्लोअर करू शकतो. त्यामुळे थोडासा वेगळा काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझी डिझायनर आहे नंदिता, तर ती दरवेळेला माझे आउटफिट्स करते डिझाईन आणि याही वेळेला तिनेच केलं आहे. आणि मनीषा म्हणून आहे, तिने मेकअप हेअर केलं आहे. तर त्या दोघींनाही मी thanks म्हणेन की यांनी इतकं छान लुक मला दिला आहे. So thank you very much. <chuckles>
Mandar, तुझे यावेळेला शूज मला वेगळे का नाही दिसत आहेत कॉस्ट्युमपेक्षा?
<laughs> नाही, या वेळेला मी तसा कॉस्ट्युमच नाही घातला की वेगळे शूज घालेन. सो नाही, मी I think जे simple black and white combination तेच फॉलो केलं आहे. यावेळेला फारसं काही वेगळं आहे तर मग जॅकेटच वेगळं आहे की युजली जे फॉर्मल जॅकेट आपण घालतो ते न घालता जरा कॅज्युअल जॅकेट घालून आलो आहे मी. तर मग थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा माझ्या परीने प्रयत्न आहे.
बरं, आता मी तुम्हाला स्टार प्रवाहाच्या जुन्या काही मालिका देणार आहे, त्या ओळखून दाखवायच्या आहेत. एकच जण ओळखणार आणि एकच जण ऍक्ट करणार आहे. तो कोण ऍक्ट करणार आणि कोण
जुन्या सिरियल्स म्हणजे ज्या ऑफर गेल्यात. ओके
ओके, चालेल.
ओळखणार आणि कोण ऍक्ट करणार?
<laughs> तुला कळलं. डिफिकल्ट असेल तर ती ओळखेल, <laughs> सोप्या असतील तर मी ओळखेन.
सांगते, कारण मी असं दाखवलं तर मग तुम्ही सगळ्याच बघाल. हां, मी कानात सांगते. ओके,
तूच एका एका दाखवतो सगळ्यांना. तू दाखव,
ना, तू इनॅक्ट कर, आम्ही ओळखतो. <laughs>
तू एकेकाला दाखव ना, तू दाखव ना एकेकाला. हां, तसं कर.
कानात सांगते तुझ्या.
अग्नी, अग्नी, हा ती सिरियल मला आठवते, पण नाव काय, पुढे काय आहे, पुढचा शब्द काय आहे तो, तो सांग. पण काहीतरी मला हिंट. हा, हो, अग्निहोत्र. <laughs> अच्छा.
प्रश्न त्र कसा
हो, पण नशिबाने ओळखला.
हे आमचं ट्युनिंग आहे, बघितलंस?
येस.
आता तू इकडे ये मंदार, मी तुला सांगते.
स्वप्नांच्या पलीकडले. माधवीताई होती त्या शो मध्ये.
आता तुलाच मंदार एक सांगते.
जीवलगा नाही. तू तू वीण तुझं वीण सख्या रे, तुझं वीण सख्या रे.
आता तुला एक सांगते लास्ट.
ललित 205. बापरे. <laughs>
म्हणजे असं डिफिकल्ट मलाच गेस करायला सांगतेस. मुद्दाम केलं.
ती ऍक्ट छान करते, जे तू ओळखशील.
दुसरा शब्द. दोन शब्द आहेत. बापरे, पाच शब्द आहेत. सुख म्हणजे नक्की काय असतं? <laughs> दुसरा. एक दोन. हां, एक दोन दोन. हे खरंच डिफिकल्ट आहे यार. हे काय आहे? झिरो. ही मालिका आहे कुठली? 1 2 5. <laughs> दोन नाही येत मला, नाही येत. तूच सांग.
ललित 205.
ललित मला ऍक्ट करून दाखव. <laughs>
करू.
मला वाटलं 205 वरनं कदाचित ओळखेल, पण ठीक आहे, हरकत नाहीये. खूप जुन्या मालिका आहेत त्याच्यामुळे
502 वर ओळखलं असतं मी, ते 205 होतं म्हणून नाही ओळखलं.
Thank you so much. आणि असंच ट्युनिंग प्रेक्षकांना तुमचं आवडतं, हीच केमिस्ट्री पुन्हा एकदा लवकर घेऊन या अशी आशा आहे आम्हाला.
Thank you, thank you.